नाकी नऊ आले माझे.
दमला?
मग होय तर, एवढं वजन पेलवे ना, खेचत घेऊन आलो तुला.
ओ, काहीतरी सांगू नका.
होय तर, अगं वजनदार आहेस तू, हे तुला माहित नाही.
हं? हो का?
हा.
अहो, पण आतापासून जर दमायला लागलात, नाही नाही तुम्ही आतापासून जर दमायला लागलात तर पुढे काय दिवे लावणार?
ए नाही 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 थांब. ए ए ए सवय करून घेणार, त्याची काळजी तू करू नकोस.
काय घेणार?
कारण ए
अहो, पण एवढे एवढे कष्ट का घेतला?
नाही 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 मला संशय यायला लागला आता तुझ्या बाबतीत.
माझ्या बाबतीत संशय?
जेव्हा राजदरबारी तुला पाहिलं, दात आणि ओठ दोन्ही एकत्र खाऊन माझ्याजवळ बघत होतीस, आणि आता गुलुगुलू बोलतेस.
हो. हम्म हम्म कारण आहे त्याला.
भानगड काय?
अहो, कारण आहे त्याला.
कारण आहे,
हो, पण एवढ्या जवळ नाही, जरा दुरूनच.
सुरक्षित अंतर हवंय तुला.
हो हो, अंतर असलेलं बरं असतं.
का ग? नाही नाही, कारण ऐकूया. मुद्दा कुठेतरी जाण्यापेक्षा मुद्द्याने चालूया.
सांगेल. नाही नाही सांगेल. पण अहो, ज्यावेळी तुम्ही आमच्या राजप्रासादी आला होता ना, क्षणभर तुमचा राग आला होता, पण आता कुठच्या कुठे निघून गेला.
हम्म म्हणजे राग निघून गेला?
हो, तो केवळ फक्त आणि फक्त तुमच्यासाठी.
काय सांगतायस का? काय
हो,
काय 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 काय?
तुमच्यासाठी राग निघून गेला.
म्हणजे माझ्यावरचा राग निघून गेला.
हो.
मग असं करूया,
कसं?
आता वेळ दवडण्यात अर्थ नाही.
हो, हे मला देखील करताय म्हणून मी रागिणी, तुम्ही अनुराग, मी रागिणी, तुम्ही अनुराग.
हा, काय सांगते?
सांग सजना होशील, सांग सजना होशील का, सांग सजना
होय होय,
अनुराग. हो, तुम्ही
मी अनुराग.
सांग सजना होशील, सांग सजना होशील ना, सांग सजना होशील ना. तुझ्या विना आहे उदास वाटे,
काय सांगते? माझ्या विना उदास. अरे वा वा,
तुझ्या विना आहे, तुझ्या विना आहे, तुझ्या विना आहे उदास वाटी, अवती भवती मृगजळ सगळे, अवती भवती, अवती भवती, अवती भवती.
हा, मृगजळाचा भास होतोय.
कधी साजना, कधी साजना कधी साजना.
हो हो.
सांग सजना सांग सजना.